लक्ष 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 लक्ष.
दागिने ठेवून फसवणूक करणारे रोहित ज्वेलर्सचे ज्ञानेश्वर माळवे अटकेत, लाखो रुपयांचा गंडा, फसवणुकीचे रॅकेट मोठे असल्याची शक्यता. पेठ रोड आरटीओ परिसरातील अश्वमेध नगर येथील रोहित ज्वेलर्स या दुकानाचे मालक ज्ञानेश्वर सुधाकर माळवे यांनी दागिने गहाण ठेवून नागरिकांची मोठ्या प्रमाणात फसवणूक केल्याची घटना उघडकीस आली. या प्रकरणी पंचवटी पोलिसांनी तांत्रिक माहितीच्या आधारे ज्ञानेश्वर माळवे यांना अटक केली. ज्ञानेश्वर माळवे यांनी अनेक नागरिकांकडून दागिने गहाण ठेवून त्यांच्याशी पत्रव्यवहार केले. नागरिकांनी मुद्दल व व्याज परत केल्यानंतरही दागिने परत न करता दोन तीन दिवसांनी या, दागिने बँकेच्या सेफमध्ये आहेत असं सांगून वेळ मारून नेली. यानंतर अचानक दुकान बंद करून ते गायब झाले. पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी रात्री अकरा वाजता संतप्त नागरिकांनी पंचवटी पोलीस ठाण्यात धाव घेत फसवणुकीची तक्रार दाखल केली आहे. या तक्रारीच्या आधारावर पोलिसांनी त्वरित कारवाई करत माळवे यांना अटक केली आहे. या प्रकरणाचा तपास पोलीस उपनिरीक्षक सचिन चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. अश्वमेघनगर, कर्णनगर, विठाईनगर परिसरातील अनेक नागरिकांनी रोहित ज्वेलर्सकडे दागिने गहाण ठेवले होते. यातील काहींनी पूर्वीही पोलिसांकडे निवेदन दिलं होतं. या प्रकरणाचे स्वरूप केवळ काही व्यक्तींपुरतं मर्यादित नसून मोठ्या रॅकेटची शक्यता वर्तवली जात आहे. आतापर्यंत सुमारे पंधरा ते वीस नागरिकांनी तक्रार नोंदवली आहे. मात्र प्रत्यक्षात सत्तरहून अधिक नागरिक फसवले गेले आहेत. अनेक नागरिक आता या प्रकरणात जागरूक होत असून लवकरच आणखी तक्रारी पंचवटी पोलिसात दाखल होण्याची शक्यता आहे. प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाध्यक्ष अनिल भडांगे यांनी नागरिकांना तात्काळ मदत करत या प्रकरणात पुढाकार घेतला. त्यांनी सांगितलं की, गहाण व्यवहार करताना पावती घेणं अत्यंत आवश्यक आहे. नागरिकांनी अशा प्रकारच्या व्यवहारात दक्ष राहावं. पोलीस प्रशासनानं देखील या प्रकरणी अधिकाधिक फसवणूक झालेल्या नागरिकांनी पुढे येऊन तक्रार दाखल करण्याचे आवाहन केलं आहे.
नमस्कार. खरं तर आज आपण पंचवटी पोलीस स्टेशनला इथं जमा झालो आहोत. माझ्यासोबत पंधरा ते वीस लोक इथं जमा झालेले आहेत. त्याचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे रोहित ज्वेलर्स ना, रोहित ज्वेलर नावाचा व्यक्ती अश्वमेघ नगरमध्ये रोहित ज्वेलर ना दुकानाचा मालक ज्ञानेश्वर माळवे यांनी कमीत कमी सत्तर ते बहात्तर लोकांचं सोनं गहाण ठेवून लाखो रुपयाचा भ्रष्टाचार केलेला आहे आणि अपहार केलेला आहे. खरं तर हे जे सगळे अश्वमेघ अश्वमेध नगरमध्ये राहणारे जे रहिवासी सर्वसामान्य आहे, कोणी एक तोळा तोळा, कोणी दोन तोळा, कोणी अडीच तोळा, कोणी दहा ग्रॅम, कोणी वीस ग्रॅम, आपल्याला जसं आपल्या परिस्थितीनुसार होईल तसं जमा करून त्याच्याकडनं पैसे घेतले होते. मात्र ह्या गोष्टीला आता पाच दहा वर्ष होऊनही त्यांनी मुद्दल तसं मुद्दल आणि व्याजासह पैसे दिलेले असतानाही तो मात्र त्यांचं सोनं परत देत नाही आहे. तीन वर्षापासून हे सर्व नागरिक त्याचा पाठलाग करताय, त्याचा पाठपुरावा करताय. तो त्यांना आश्वासन देतो, मी आज देतो, उद्या देतो, मी माझं रो हाऊस विकून त्याचे पैसे देईल, मात्र त्याची द्यायची दानत होत नाही आहे. आणि दोन हजार तेवीसला पण पंचवटी पोलीस स्टेशनला यांनी निवेदन दिलं होतं, तरी पण तो फक्त देतो असं सांगून त्याला सोडलेलं होतं. मात्र आज हे सगळे इथं नागरिक आलेले आहे आणि पंचवटी पोलीस स्टेशनला आम्ही वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजेंद्र पाटील साहेबांना भेटलो आणि त्यांनी आश्वासन दिलेलं आहे की आज त्याच्यावर आम्ही गुन्हा दाखल करू आणि कशा पद्धतीने ते आपल्याला रिकव्हरी करता येईल असा त्यांनी शब्द दिलेला आहे. आम्हाला पोलीस प्रशासनावर विश्वास आहे, येत्या पंधरा दिवसात महिनाभरात जर ह्या लोकांचं सोनं अथवा पैसे जर परत दिले नाही तर याचा उद्रेक होऊन मोठ्या प्रमाणात अतिरेक होईल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय प्रहार. खरं तर माझी नाशिककरांना विनंती आहे की असे जे सोनार आहे, सगळे सोनार वाईट नाही आहे, पण असे ह्या ज्ञानेश्वर माळवेसारखे जे सोनार आहे जे गोरगरीब महिलांना असं वेळात काढून सोनं जमा करून पैसे देतात, तर माझी नाशिककरांच्या नागरिकांना विनंती आहे की कृपया तुम्ही लक्षात घ्या, जर सोनं गहाण ठेवणार असेल तर लिगली पावती प्रत्येकाकडे असणं गरजेचं आहे. माझ्या ओळखीचा आहे आणि मी शेजारीच राहतो आणि विश्वासात आहे म्हणून मी पावती नंतर देतो असं करू नका. मी नाशिककरांना आव्हान करतो, अशा ह्या आमिषाला बळी पडू नका. धन्यवाद.
काल दिनांक पाच आठ दोन हजार पंचवीस रोजी पंचवटी पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे एकोणऐंशी ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे अठरा चार तीनशे सोळा दोन प्रमाणे गुन्हा दाखल झालेला आहे. यामध्ये आरोपीचे नाव आहे ज्ञानेश्वर सुधाकर माळवे, राहणार कौशल्य मंगल कार्यालयाच्या पाठीमागे, पेठ रोड, नाशिक. यांचे रोहित ज्वेलर्सच्या नावाने आर टी ओ ऑफिसच्या जवळ दुकान होते ज्वेलर्सचे, जे तक्रारदार फिर्यादी यांच्याकडून दोन हजार बावीस तेवीस चोवीसच्या दरम्यान सोन्याचे दागिने गहाण स्वरूपात स्वीकारले. सदर दागिने स्वीकारल्यानंतर काही रक्कम तक्रारदारांना गरजेची होती, त्यांना दिली. त्यानंतर तक्रारदार ते गहाण ठेवलेले सोने सोडवण्यासाठी त्यांच्याकडे गेले असता जो आरोपी आहे माळवे, त्यांनी ते दागिने परत देण्यास नकार देऊ लागला, उडवडीचे उत्तर देऊ लागला. साधारण हा प्रकार दोन ते तीन वर्ष चालला. मग तक्रारदार फिर्यादी यांच्या लक्षात आलं की काहीतरी फसवणुकीचा प्रकार दिसतोय. मग यातील तक्रारदार पंचवटी पोलीस स्टेशन या ठिकाणी आले. त्यांनी मुद्देमाल जो सोन्याचे दागिने होते, तारण पावत्या होत्या, हे आम्हाला दाखवल्या. त्यानंतर माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजेंद्र पाटील सर यांनी तात्काळ गुन्हा दाखल करण्याच्या सूचना दिल्यानंतर वरीलप्रमाणे गुन्हा दाखल झाला आहे. सदर गुन्ह्यामध्ये एकंदरीत अठरा तोळेच्या आसपास जे सोन्याचे दागिने आहेत ते गहाण स्वरूपात स्वीकारलेले आहेत. आरोपीला आम्ही विचारपूस केली, परंतु मुद्देमालाबाबत विचारपूस केल्यानंतर तो समाधानकारक उत्तर देत नव्हता. त्यामुळे त्याला आज काल आज आजच्या तारखेला त्याला अटक करण्यात आलेली आहे. पहाटेच्या पहाटेच्या दरम्यान त्याला आज पोलीस कस्टडीसाठी आम्ही माननीय कोर्टामध्ये हजर करत आहे. आणि सदरचा मुद्देमाल अठरा तोळे आणि जवळजवळ आठ लाख रुपये किमतीचा आहे. आणि कस्टडीमध्ये मग त्याच्याकडे ते सदर गुन्ह्याबाबत अधिक तपास करून उकल करण्याचा प्रयत्न करत आहोत. लोकांना असं सांगणं आहे की ज्याप्रमाणे तुम्ही एखाद्या ज्वेलर्समध्ये सोन्याचे दागिने वगैरे तारण ठेवता, तर तारण ठेवत असताना दुकान हे किमान त्या ठिकाणी जास्त वेळ जुने असले तर जरा परिचयात असणं सोनार वगैरे ते असणं गरजेचं आहे. त्याच्यातप्रमाणे सोनार सोनाराच्या दुकानामध्ये जर दागिने तारण ठेवले असेल तर शक्यतो तारण पावती घेणं गरजेचं आहे, ज्या अर्थी तुम्हाला पुढे सदरचे दागिने मिळवण्यासाठी प्रयत्न करता येते. त्यामध्ये तक्रारदार जे आहेत ते महिला तक्रारदार आहेत आणि जवळजवळ आणखी अकरा साक्षीदार आहेत ज्यांचे मुद्देमाल आहेत, कानातले टॉप्स असतील किंवा गळ्यातील पोत असतील, असे जवळजवळ अकरा साक्षीदार आहेत आणि आणखी साक्षीदार येण्याची शक्यता आहे. त्याबाबत आम्ही अधिक तपास करत आहोत.
तक्रार वगैरे करावी.
अद्यापर्यंत अकरा साक्षीदार आमच्याशी संपर्कात आहेत. त्यांचं आम्ही त्यांच्याकडे तपास करून त्यांचे स्टेटमेंट वगैरे नोंदवण्याचे काम चालू आहे. आणखी आल्यानंतर त्यांचे देखील गुन्ह्याच्या अनुषंगाने तपास करून ते साक्षीदार गुन्ह्यामध्ये समाविष्ट होऊन जाईल.
Thank you.
हे बघ, आम्ही ना आम्ही थोडंसं नडलो होतो म्हणून त्यांनी पंचवीस हजारावर मी पोत गहाण ठेवली. हां, पंचवीस हजारावर गहाण ठेवल्यानंतर मग आमच्याकडे ती पैसे आले भिशी लावल्यानंतर. माझी सुने धुणे भांड्याचे कामं करते, माझा मुलगा मार्केटमध्ये कामाला आहे. आम्ही पैसे जमा करून त्याचे तीस हजार व्याजासह पैसे दिलेले.
तो म्हणे तो देतो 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 म्हणणार, मागून काय म्हणे मावशी मला सांभाळून घ्या, मला जरा स सहकार्य करा. मग आम्ही दोन दोन वर्ष झाले, तीन वर्ष झाले तरी आम्ही सहकार्य करतो, तरी तो म्हणे काय सोडून नाही देऊ राहिला आमचे दागिने, आमचे दागिने काय सोडूनच नाही दिलेले. मग त्याच्यानंतर आता त्यांनी सगळ्या लोकांचे दागिने बुडवू राहिला म्हणून आम्ही एक कंप्लेंटही केल्या, त्याची काय पहिली दखल घेतली नाही. आता आम्ही डायरेक्ट आता पोलीस स्टेशनमध्ये पोलीस स्टेशनमध्ये आम्ही आता कंप्लेंट पंचवीस पंचवीस काय ते पोलीस स्टेशनला कंप्लेंट करू राहिलो. अरे बा, तिथं मेरीमध्ये.
कोण म्हणे असं? हा हा पोलीस स्टेशन पोलीस बोलले का?
तर बरं म्हणे तो हा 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 तर ते काय बोलले,
हम्म.
तो आला होता ना, तर त्याने सांगितलं होतं का बा माझ्याकडे आता नाही, तर तुम्ही काही करा,
हम्म.
करा दोन
हम्म.
माझं घर विकलं का मी तुम्हाला देतो, मला चार सहा महिन्याची तुम्ही सवलत हे द्या.
महिन्यांनी देतो सवलत द्या.
हम्म. कधीचा विषय हा?
आता दीड
मग आता त्याला
दोन हजार तेवीस
वर्ष झाले,
दीड वर्ष तेवीस दोन
अरे बापरे.
दोन हजार तेवीसचा.
हजार तेवीस.
तीन वर्ष होत आले आता.
हा हा हा. किती पण कोणाचं किती किती काय आहे
माझ्या दोन तोळ्याचं, यांचं अडीच तोळे सोनं आहे.
आमचं आठ ग्रॅम येईल सात हजार रुपयामध्ये. आम्ही पैसे भरून बसलोय.
हे पावते
आमचं आठ ग्रॅम आणि
माझं एक तोळा
बघू ना.
आम्हाला तर पावत्याच दिल्या नाही, कारण आम्ही समोर होतो राहायला,
आम्हाला पावते नाही. आम्ही समोरच आहे.
अरे बाप.
आम्ही चौघ आम्ही आमच्या गल्लीच्या समोरच दुकान आहे.
समोर होतो त्याच्यामुळे पावत्याच दिल्या नाही. हे बघा, हे माझी पावती.
हे पावते
आम्हाला पावत्या नाही दिले.
आम्हाला तीन चार जणांना पावत्याच नाही डायरेक्ट.
या बाई इकडून पैसे लिहून द्यायले त्याने.
हम्म.
माझा एक तोळा आहे, कानातले आणि गळ्यातले, अकरा हजारासाठी मी तर व्याज भरून आले आणि एक महिन्याने
हम्म, हम्म.
माझं सगळ्यात जास्त आहे,
ये म्हणे.
किती तो?
अडीच
अडीच
अडीच तोळे, आणि
तोळे आपले दो
तोळे.
पैसे तेवढे भरून दिलेले सगळे त्याला.
दोन तोळ्याच्या वर आहे, पण मी दोन तोळे सांगते. ही माझी आहे खाली.
हम्म. ठीक आहे तुमची, ठीक आहे, कोणाची?
हा नाही माझी नवीन आहे.
Nashik Laksh news bureau report, Nashik.